गुड मॉर्निंग आणि सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या law with clarity चॅनलवरती. पहिल्यांदा माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि फॉलो करून घ्या माझ्या सगळ्या व्हिडिओजसाठी. तर आज आपण डिस्कस करणार आहेत की चेक बाउन्स झाल्यानंतर आपण चेक बाउन्स झालं तर आपण कुठली काळजी घ्यायची किंवा चेक बाउन्स नंतरची प्रोसिजर काय आहे. तर त्याच्या आपण तीन सिरीज करणार आहोत. तर त्यातली पहिली सिरीज की चेक बाउन्स न होण्यासाठी कुठली काळजी घ्यायची आणि चेक बाउन्स झाल्यानंतर आपण कुठली काळजी घ्यायची किंवा त्याची प्रोसेस कुठली आहे. पहिल्यांदा आपण बघूयात की चेक बाउन्स झाल्यानंतर काय करायचं. पहिल्यांदा आपण बँकमध्ये जायचं, बँकेकडून एक रिटर्न मेमो घ्यायचा. रिटर्न मेमो म्हणजे काय की ते ह्याच्यावरती चेकवरती नमूद करतात की रिझन काय आहे चेक बाउन्स व्हायचं. मोस्टली तर बऱ्याच केसेसमध्ये काय होतं की चेक बाउन्समध्ये एकतर इन्सफिशियंट फंड किंवा पेमेंट स्टॉप केलेलं असते किंवा अकाउंट क्लोज असते, ह्या सगळ्या गोष्टी होतात. तर हे सगळं झालं, आता नंतरचं काय? तर जेव्हा आपला ज्या दिवशी आपला चेक बाउन्स होतो त्या दिवसापासून एक पुढच्या 30 दिवसापर्यंत एक आपण त्या व्यक्तीला डिमांड नोटीस पाठवायची की पैसे द्या किंवा काय. डिमांड नोटीस पाठवली 30 दिवसामध्ये तर त्या 30 दिवसानंतर एक 15 दिवसाचा कालावधी मिळतो कोर्टाकडून त्या व्यक्तीला. त्या 15 दिवसामध्ये तो व्यक्ती एकतर पैसे आणून देतो किंवा आपल्या नोटिसीला रिप्लाय देतो. जर त्या व्यक्तीने त्या 15 दिवसामध्ये आपल्याला पैसे दिले नाहीत किंवा आपल्या नोटिसीला उत्तर दिलं किंवा नाही दिलं तर तो 15 दिवसाचा टाईम पिरियड झाल्यानंतर पुढच्या 30 दिवसामध्ये आपल्या जवळच्या कोर्टमध्ये आपण जाऊन एक क्रिमिनल कंप्लेंट फाईल करू शकतो त्या चेक बाउन्सची. तर ती criminal complaint Negotiable Instrument Act section 138च्या खाली आपण ती कंप्लेंट फाईल करायची. तर ती क्रिमिनल कंप्लेंट म्हणजे नेमकी काय आहे की ते एक समरी सूट आहे. आता समरी सूट म्हणजे काय? समरी सूट म्हणजे कोर्टाला ते बंधनकारक असतं की 6 महिन्यामध्ये त्या केसचा निकाल द्या. की लोक भूलथापांना बळी पडतात की झालं असेल चेक बाउन्स, उद्या देतो परवा देतो, अकाउंटला पैसे होते पण मी दुसऱ्याचे पैसे देऊन टाकले, मी काय कुठे पळून जाणार आहे का? ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपला जो क्रिमिनल कंप्लेंट करायचा जो टाईम पिरियड असतो ना तो निघून जातो. मग आता त्याच्या पुढे काय करायचं? तर मग त्याच्यासाठी एक लास्ट ऑप्शन म्हणजे आपण रिकव्हरी सिव्हिल सूट दाखल करू शकतो. काय काय केसमध्ये असं होतं की लोक पैसे देत नाहीत, मग कोर्ट त्यांना 2 वर्षापर्यंतची शिक्षा देतं किंवा कधी काही काही केसेसमध्ये त्यांना डबल कॉम्पन्सेशन द्यायला लावतं. माझा स्वतःचा एक एक्सपिरियन्स म्हणजे तुम्ही लोकांच्या भूलथापांना बळी न पडता लगेच चेक बाउन्सची क्रिमिनल कंप्लेंट फाईल करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की जवळजवळ 70 ते 80% लोकांना चेक बाउन्सच्या केसमध्ये त्यांचे त्यांचे पैसे परत मिळतात.